जय जिजाऊ. आज महाराष्ट्रात ज्या पद्धतीचं वातावरण आहे, भर रस्त्यात खून होत आहे, बलात्कार होत आहे, दुर्दैवानं आरोपीच्या समर्थनार्थ मोर्चे सुद्धा निघताय आणि माणुसकीला काळीमा फासणारी आणि क्रौर्याची परिसीमा गाठणारी घटना म्हणजे संतोष देशमुख यांचं हत्याकांड. त्यांचे फोटोज, व्हिडिओज काल समोर आले आणि अख्खा maharashtra खरं तर हादरून गेलाय. महाराष्ट्रातील जनता हुंदके देते. हे प्रकरण नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला संतोष देशमुख हत्याकांड झालं होतं, त्यांची हत्या झाली होती. त्यावेळी सुरेश धस यांनी विधानसभेमध्ये या घटनेला वाचा फोडताना ही घटना कशी, ही हत्या कशी झाली, किती क्रूरपणे, किती निर्दयीपणे ही हत्या झाली हे त्यांनी सांगितलं होतं. पण तेव्हा एक माणूस म्हणून ह्या गोष्टीवर खरं तर विश्वास बसत नव्हता. इतक्या क्रूरपणाला, इतक्या नीच थराला माणूस जाऊ शकतो का म्हणून विचारही करत नव्हतं. पण कालच्या व्हिडिओचे जे स्क्रीनशॉट आले, जे फोटो व्हायरल झाले, त्यामुळे खरंच स्तब्ध झालोय आम्ही सगळेच. यामध्ये आरोपीनं नीचपणाची सर्व परिसीमा गाठलेल्या आहेत. संतोष देशमुख यांचे कपडे काढले, त्यांना लाथाबुक्क्यांनी, पाईपनं, वायरनं, मिळेल त्या वस्तूनं त्यांना मारण्यात आलंय. शरीरावर जखम नाही अशी एकही जागा सोडलेली नाहीये. तो माणूस रक्ताच्या थारोळ्यात पडलाय. त्याच्या शरीरात दोन लिटर रक्त साकळलं होतं आणि ज्या रॉडनं त्यांना मारलं होतं त्याचे पंधरा तुकडे झाले होते. म्हणजे इतक्या क्रूरपणे हे नराधम मारत होते. त्या अर्धमेल्या झालेल्या संतोष देशमुख यांनी ज्यावेळेस पाणी मागितलं त्यावेळेस प्रतीक घुले नावाचा जो नराधम होता त्यांच्या अंगावर लघुशंका केली. खरं तर मला या ठिकाणी खूप चीड येते, कारण ही लघुशंका संतोष दादांच्या जखमी अंगावर नव्हती, तर तिथल्या प्रशासनावर होती, इथल्या सरकारवर होती, इथल्या न्याय व्यवस्थेवर आणि इथल्या राजकीय लाचार आणि मंत्र्यांच्या तोंडावर खरं तर ती होती. कारण असं मरण दुश्मनालाही येऊ नये. संतोष देशमुख ज्यावेळेस गयावया करत होते की माझं हातपाय तोडा पण माझ्या लेकरा बाळांसाठी मला जिवंत ठेवा, त्यावेळेस आसुरी आनंद लुटणारे नराधम सेल्फी काढत होते, हैवानासारखे हसत होते, व्हिडिओ कॉल करून सगळं दृश्य चित्रित करत होते. स्वर्गीय संतोष देशमुख यांना हलहाल करून मारलं. तर ही सगळी घटना घडून आणणारे तर दोषी आहेतच, पण ही टोळी पोचणारे मंत्री आणि त्याला पाठीशी घालणारे जेही काही सरकार आहे ते सगळेच या ठिकाणी दोषी आहे. त्यांचं समर्थन करणारे समर्थक जनतेच्या नजरेत राक्षस आहेच, पण आज त्यांच्या समर्थनार्थ उतरलेल्यांनी ना एकदा स्वतःचं आरशात तोंड पाहायचं आणि लाजेनं माना खाली घालायचं. आणि मी वाल्मिक कराड यांची पत्नी त्यांना सांगू शकते की माझ्यावर अन्याय झाला म्हणून सोशल मीडियावर बोंबा मारणाऱ्या आमच्या भगिनी त्यांनी जेलमध्ये जायचं आणि मी वाल्मिक कराडांच्या तोंडावर थुंकून यावं. कारण ज्याला ती भाऊ म्हणते त्याला किती क्रूरपणे हत्या झाली, किती क्रूरपणे मारण्यात आलं हे तिनं त्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेलच. त्यांच्यातला माणूस कधीच मेलेला आहे. या आसुरी आनंद लुटणाऱ्या हैवानांना सुद्धा अशाच पद्धतीनं तडफडून तडफडून मारण्यात यावं. यांना जेलमध्ये आत्तापासूनच अन्नपाणी बंद करावं आणि यांना अशाच पद्धतीनं हालहाल करून मारावं आणि मग फासावर लटकावं. कारण अशा प्रवृत्तींना आळा घालणं आता खरंच गरजेचं झालेलं आहे.
विचार स- करण्यासारखी गोष्ट आहे की यांच्यामध्ये ही हिंमत येते कुठून? आज एक वाल्मिक कराड संपला तर दुसरा तयार होणार आहे, कारण जोपर्यंत तिथल्या राजकीय नेत्यांचा वरदहस्त आहे तोपर्यंत असे खंडणी बहादर संपणार नाहीये. म्हणून कराडसारख्या गँगचा जन्मदाता खऱ्या अर्थानं संपला पाहिजे. आज धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि राजीनामा देऊन खरं तर त्यांनी उपकार नाही केलेले. या प्रकरणात मंत्री म्हणून ते जबाबदार आहेच, पण राजीनामा स्वीकारला असं मुख्यमंत्री ज्या छातीठोकपणे सांगितलंय ना, त्यांनी यासाठी व्हॉट्सअप व्हिडिओ व्हायरल व्हावे लागले होते. व्हिडिओ असून सुद्धा ते आता व्हायरल होण्याची वाट ते पाहत होते का? तब्बल पंच्याऐंशी दिवस लागले हे सगळं व्हायला आणि अजूनही अं, संतोष देशमुख यांना न्याय मिळालेला नाही. त्या आठ आरोपी सोबतच जसं कराड आणि शिंदे यांचं संभाषण रेकॉर्ड करण्यात आलं, त्याच पद्धतीनं धनंजय मुंडेंचे सर्व रेकॉर्ड्स बाहेर काढावे, सह आरोपी करून त्यांची सुद्धा सखोल चौकशी व्हावी अशी मागणी मी जिजाऊ ब्रिगेड तर्फे करते. आणि पंकजा मुंडे यांना मी जिजाऊ ब्रिगेड तर्फे एक सल्ला देते, ज्या पद्धतीनं तुम्ही नांदेड आणि पुण्यातील मर्डरची तुलना संतोष देशमुख हत्याकांडाबरोबर करत आहे, ही अतिशय शर्मेची बाब आहे. लोकांच्या घरी जाऊन रडणाऱ्या तुम्हीच आहे असा विश्वास या ठिकाणी आम्हाला बसत नाही. या प्रकरणात जातीय रंग देण्याचा प्रयत्न कुणीच केलेला नाही. रा- म्हणजे तुम्ही सोडलं तर पंकजा मुंडे ताई तुमच्या ट्विटमध्ये किंवा तुमच्या मेसेजमध्ये सोडलं तर इतर कोणत्याही नेत्यांनी ते प्रकरण केलेलं नाही किंवा इतर कोणतेही लोक, सर्वसामान्य लोक याकडे फक्त गुन्हा आणि गुन्हेगारी म्हणूनच बघत आहेत. फक्त तुम्ही एकमेव आहेत पंकजाताई की तुम्ही याच्याकडे जातीय रंग देण्याचा प्रयत्न करताय, आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करताय. पण असं जर करत असाल तर ते वेळीच थांबवा. जाता जाता मी संतोष देशमुख यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करताना जे काही बीडमधील जनता आहे, नेते असतील किंवा सर्वसामान्य लोक असतील, त्यांना हे सांगू इच्छिते की गुन्हेगाराला जात, धर्म, पंथ काहीच नसतो. गुन्हेगार हा फक्त गुन्हेगार असतो, तो आजूबाजूला असेल किंवा आपल्या घरातही असू शकतो. तर अशा गुन्हेगारांना ओळखा आणि वेळीच याला आळा घाला, एवढं सांगते. आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबावर कालपासून काय परिस्थिती ओढावलेली आहे, त्यांच्या लेकराबाळांना काय वाटत असेल, त्यांच्या आईवडिलांना काय वाटत असेल, त्यांच्या भावाचे हुंदके तर आपण ऐकलेले आहेत. हे सगळं दुःख जे पंच्याऐंशी दिवसापासून ते सहन करताय, ते सहन करण्याची ताकद त्यांना मिळो, हीच प्रार्थना मी परमेश्वराकडे करते. आणि पुन्हा एकदा स्वर्गीय संतोष दादा देशमुख यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करते आणि थांबते. धन्यवाद. जय जिजाऊ.